शिर्डीतील साईबाबांवर देश विदेशातील अनेक भाविकांची श्रद्धा आहे. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत आणि अधिकाऱ्यांपासून मंत्र्यांपर्यंत साईबाबांच्या दर्शनाला सारेच येत असतात. दुबई येथील एका भाविकानं साईबाबांच्या चरणी सुवर्ण अक्षरांचं दान दिलंय. चोवीस लाख रुपये किमतीचे आणि दोनशे सत्तर ग्राम वजनाचे सोन्यामध्ये बनवलेले ओम साई हे नाव साई संस्थानला देणगी स्वरूपात प्राप्त झालंय. साईबाबांच्या द्वारकामाई येथे श्रद्धा सबुरी नावाच्या वरील बाजूस हे सुवर्ण नाव लावण्यात आलंय. सुवर्ण अक्षरांचं दान देणाऱ्या भाविकानं मात्र नाव जाहीर न करण्याची विनंती साईबाबा संस्थानला केली आहे.
दुबई येथील बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दान दिलेलं आहे. आणि या जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे.